नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, मुलं जाऊन आता दोन दोन तीन दिवस झाले आणि मी आज परत व्हिडिओ शूट करते. तर आपलं काल कांद्याची गाडी जी होती ती भरली, कारण की भाव मस्त वाढले, त्यामुळे मग म्हणजे जास्त काही नाही, जेवढे पहिले होते तेवढेच, मध्ये फारच कमी झाले होते, आता बऱ्यापैकी झाले. हजार बाराशे रुपये गाडी जाते. तर त्यामुळे मग आपली काय आता परत एकच गा एक गाडी राहिली आहे, दोन गाड्या राहिल्या होत्या दिवाळीनंतर, आता एक गाडी भरून काल भरली, आज गेली मार्केटला. तर काल तेच काम दिवसभर गेलं, त्यामुळे काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. आणि मी तुम्हाला म्हटलं ते आपलं गावाजवळचं जे शेत आहे तिथली मका वगैरे पण कापली आहे. तर सगळं काढून वगैरे घरी आणली आणि घरी आणून पोळ वगैरे मारून दिली आहे. एवढी लांब अशी इथपर्यंत पोळ लागली मस्त. आणि ऊन इतकं पडले, मला जायचं आहे आता बागेत. तर दिवाळीमुळे सगळे कामं मागं पडले होते, आता परत कामांना सुरुवात झाली. परत सगळे आता जिकडे तिकडे गेले आणि आम्ही दोघंच राहिलो. तर आमचं दोघांचं चालू असतं आता दिवसभर काम, नुसतं काम. तर लकीला पण खायला दिलं आहे. तर लकीचा जो आपण मध्ये बांधायचो त्याला शेडमध्ये, आणि इथं त्याचा पिंजरा होता, त्याच्यामध्ये बाकीचे सगळे जे आपले मुरघासाचे बोध वगैरे होते ते भरून ठेवले होते. तर पण आता मस्त थंडी पण पडते, एवढं ऊन वगैरे नाही राहत. आपले हे जे झाड आहे त्याची सावली त्याच्यावरती पडते मस्त. कढीपत्त्याचे कढीपत्त्याचं झाड आहे बघा किती, जसं लिंबाच्या झाडासारखं इतकं मोठं लिंब पण आहे त्याच्यामध्ये ॲड, पण तो लिंब त्या साईडने कढीपत्ता याच्यावरती सावली पडते. तर हे बघा लकीला मस्त खायला दिले, आता बसलंय. तर हे बघा आमचं दिवसभर बागेमध्ये काम झालं आज, जेवढं होईल तेवढं. आणि दोन गल्ल्या जसं दिवाळी सुरू झाली होती तेव्हापासून ती येत होते बागेमध्ये चक्करला म्हणा किंवा औषध फवारणी जे आपण देत राहतो थोडं दोन तीन दिवसा मिळून, ती फवारणी करायला याला त्याला ते येत होते. पण मी मला काही मुलं येल होते त्याच्यामुळं जमलंच नाही आणि त्यामुळे मी तिकडंच होते. पंधरा दिवस झाले तसे बागेत आलेच नव्हते. आल्यावर बघितलं झाडं किती मोठे मोठे झाले, डायरेक्ट डोक्याच्या इतक्या वर निघून गेले झाडं, इतके मोठे मोठे जबरदस्त झाडं झाले. तर आपला बाग जो आहे तो दीड वर्षाचा पूर्ण झाला आहे आता. हे बघा.
तर सोळावा महिना जो आहे तो संपत आला आहे त्याला. आणि वॉटरशूट बघा इतके मोठमोठे झाले होते, एवढे मोठे मोठे वॉटरशूट झाले होते. थोडं कामाकडे दुर्लक्ष झालं की लगेच असं होऊन जातं. फक्त दहा पंधरा दिवस जे दिवाळीचे होते तेवढे गेले. आणि आता थंडी पण इतकी भारी पडायला लागली आहे. आता तर सुरुवातच आहे अजून, आपल्याला गहू वगैरे पण टाकायचे, तर रानं पण तयार होतील. चला ना, तर रानं पण तयार करायचेच आहे. आता थोडेसे सुकून वगैरे द्यायचे. तर आपला घरापाठीमागचा जो चारा आहे घराच्या तिथला चारा पण गोळा करायचा राहिला आहे. त्या लोक जे आहे ते आपण जे चारा हे बिट्ट्या वगैरे काढून घेतले ज्यांच्याकडून टोळीकडून, तर ते बिट्ट्या वगैरे फक्त बिट्टे काढून देतं आणि बिट्ट्या गोळा करून देतं, चारा ते फक्त बांधून देतं. तर चाऱ्याचा जो आहे गंज मारायचा आहे आणि कुट्टी करून घ्यायची आहे. आपल्या गाई आणि वासरापुरतं तेवढा भरपूर होऊन जाईल. तर घराच्या पाठीमागचं जो आहे तेवढाच कुट्टी करायचं आहे आणि तेवढंच भरायचं आहे. तर सोयाबीनचं भूस जे आहे ते आपण भरून ठेवलं आहे, मी तुम्हाला दाखवलं नाही ते पण मी तुम्हाला दाखवते. तर आपले व्हिडिओ आता कंटिन्यू येत जातील, कारण की आईन ते होते त्याच्यामुळं जमत नव्हतं मुलांमध्ये, घरातच कामामध्ये वेळ जायचा, बाहेर निघालेच नाही. त्याच्यामुळं म्हटलं घरातलं काय दाखवणार, आपलं शेतीचंच राहतं, शेतीचेच व्हिडिओ राहतं. त्याच्यामुळं मग मी काही एवढं दाखवलं नाही, जेवढं होईल तेवढं मध्ये मध्ये एक एक दोन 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 व्हिडिओ टाकत गेले. तर चला आता घरी निघायची पण वेळ झाली आहे.